हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी गेले घेऊन आले आहे पफ पॅटीस. तर मी हा दोन कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला अजवाईन घाल ओवा घालायचा आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता मीठ आणि ओवा मिक्स करून घेऊया. यात घालणार आहोत चार चमचे आपलं रिफाईंड ऑइल आणि सगळे मिक्स करून घेऊया. चांगले आपल्याला क्रम्बल टेक्स्चर होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचे आहे. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी क्रम्बल टेक्स्चर होईपर्यंत मिक्स केलेले आहे. आपल्या हाताची मूठ होत आहे, याचा अर्थ आपला मोयन चांगले लागलेले आहे. अशा प्रकारे मी क्रम्बल करून घेतलेले आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला घट्ट डो तयार करायचा आहे. थोडे थोडे पाणीच घालायचे आहे. अशा प्रकारे आपण मळून घेतोय. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी डो तयार केलेला आहे. घट्ट डो आहे, अशाच प्रकारचा आपल्याला हवा आहे. तर आता आपण पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि पुढची तयारी करूयात. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी तीन बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. मी चार तास अगोदर बॉईल करून ठेवले होते. आता या आपल्याला याला ग्रेट करायचे आहे की याच्यामध्ये बटाट्याचे चंक्स राहिले नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण किसून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व बटाटे किसून घेऊया. बघू शकता आपण, अशा प्रकारे मी किसून घेत आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले बटाटे किसून झालेले आहे. आता यामध्ये घालणार आहोत आपण काही मसाले. मी आले लसूण आणि कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या यामध्ये किसून घेतलेल्या आहे. पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती आपण घालून घेत आहोत. आता यामध्ये घालणार आहोत एक चमचा धने पावडर, काळे मीठ पाव चमचा, एक चमचा आमसूल पावडर, पाव चमचा मिरे पावडर आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहे. मी वाटणामध्ये पण जिरे वाटलेले आहेत आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. अशा प्रकारचे आपण ड्राय मसाले घेतलेले आहेत. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. चवीनुसार मीठ घेऊया आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण स्टफिंग तयार केलेले आहे. बघा तर फ्रेंड्स, आपले स्टफिंगही रेडी आहे. तर चला आता आपण पुढची तयारी करूया. बघा तर फ्रेंड्स, मी चार पाच पाच चमचे तेल घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला पाच चमचे मैदा घालायचा आहे. मैदा नाही, कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर आहे, तुम्ही मैदाही घालू शकता. आता याची आपण स्लरी तयार करणार आहोत, पेस्ट तयार करणार आहोत. अशा प्रकारे आपण ही पेस्ट तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी पेस्ट तयार बघा तर फ्रेंड्स, आपल्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण याला स्लरी लावून घेणार आहोत. स्लरी आपल्याला संपूर्ण पोळीला लागेल अशी लावायची आहे. त्यावर थोडासा मैदा डस्ट करायचा आहे. यावर दुसरी पोळी लावायची आहे.
यावर पुन्हा स्लरी लावायची आहे. संपूर्ण पोळीला लागेल अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायची आहे. आता यावर मैदा डस्ट करूया आणि याला एक फोल्ड मारूया. यावर पुन्हा स्लरी घालणार आहोत. पुन्हा मैदा डस्ट करायचा आहे. पुन्हा एक पोळी लावून घ्यायची आहे. एक साईडने आपल्याला स्लरी लावायची आहे. पुन्हा मैदा डस्ट करायचा आहे. त्याला फोल्ड मारून घेऊया स्लरी लावून. पुन्हा एक फोल्ड मारायचा आहे. हलक्या हाताने दाबायचे आहे आणि थोडासा मैदा लावून पोळी लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे पोळी लाटून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण याच्या कडा कापून घेऊयात. अशा प्रकारे आपण कडा कापून घेतलेले आहे. आता याला चौरस कापून घेऊया. आता यात आपण थोडी थोडी बॅटर घालून घेऊया. थोडेच घालायचे आहे. अशा प्रकारे आणि आपण याला फोल्ड मारायचे आहे. फोल्ड आपल्याला हलक्या हाताने दाबायचे आहे.
बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण फोल्ड असे प्रकारे दाबून घ्यायचे आहे, आतल्या साईडने दाबायचे आहे. अशाच प्रकारे मी सर्व करून घेते. अशा प्रकारे मी टाकून घेतलेले आहे. आपल्याला लो फ्लेमवरच तळायचे आहे. अशा प्रकारे मी तळून घेत आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले लेअर भरपूर लेअर सुटलेल्या पॅटी आपले तळत आहेत. अशाच प्रकारे आपण आता तळून घेऊयात, उलटावूयात. बघा तर फ्रेंड्स, आपले खूप साऱ्या लेअर सुटलेल्या पॅटी आपली तयार झालेली आहे. खूप छानशा बनलेल्या आहेत, खूप सारे लेअर आलेले आहे. अशा प्रकारची आपण पॅटीस बनवलेले आहे, खूप सुंदर दिसत आहेत. अशा प्रकारचे मी पॅटीस बनवलेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen, तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे तुम्हीही बनवा, तुम्हाला खूप आवडतील, मुलंही खुश होतील. अशा प्रकारचे मी पॅटीस बनवलेले आहे. बघू शकता आपण, खूप सारे लेअर आलेले आहे. जवळून दाखवते, अशा प्रकारचे खूप सारे लेअर आलेले आपले पॅटीस तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen, तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी एल टी बी किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.